नमस्कार. इंदू खूप चिडलेली असते. इंदू अधोक्षजला बोलते, आदू, मोठ्या बाईंच्या मोबाईलवरती तो फोटो आलाच कसा आणि तो फोटो कुठून आला हे पहिलं शोधून काढलं पाहिजे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू खरं सांगू का, आईच्या मोबाईलवरती नक्कीच गोपाळदादानेच फोटो पाठवला असणार. हे सगळी गोपाळदादाचीच कारस्थानं आहेत. तेव्हा लगेच इंदू बोलते, कळतंय ना तुला, तरी सुद्धा तू असं का वागतोस? तरी सुद्धा असं वागताना तुला काहीच कसं वाटत नाही? अरे जरा तरी माझा विचार कर ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, इंदू तुझा विचारच करतोय मी, म्हणून तर मी सांगतोय तुला, आपल्याला काहीतरी नीट विचार करायला पाहिजे. तेवढ्यात व्यंकू महाराज इंदू आणि अधोक्षजच्या बेडरूममध्ये येतात. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बोलतात, इंदू खरं खरं सांग, नक्की काय आहे तुझ्या मनात? इंदू, मोठ्या बाई जे काही म्हणत होत्या ते खरं आहे का? म्हणजे लग्नाआधी तुझं आणि गोपाळचं एकमेकांवरती प्रेम होतं का? इंदू प्लीज खोटं बोलू नकोस. तेव्हा मात्र इंदू व्यंकू महाराजांना बोलते, हो व्यंकू महाराज, लग्नाआधी माझं आणि गोपाळचं एकमेकांवरती प्रेम होतं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अगं बाळा असं होतं तर तू मला सांगायचंच ना, मी तुझं आणि गोपाळचं लग्न लावून दिलं असतं. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरं सांगू का, तो गोपाळ लग्न करण्याच्या लायकीचाच नाही. मुळात गोपाळ काय वागतो काय नाही हे जर का त्याला समजलं असतं तर तो कदाचित असं वागलाच नसता. मला खरंच त्याच्या वागण्याची किती कीव येते ना ते तुम्हाला नाही कळणार. व्यंकू महाराज खरं सांगायचं तर गोपाळ माझ्या मनातूनच उतरला. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू काय झालंय? गोपाळने असं काय केलंय की तू एवढी चिडलेस? तेव्हा इंदू बोलते, मला नाही बोलायचं त्याच्याबद्दल, आणि खरं सांगायचं तर मला त्याच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. आता खूप झालं, प्रत्येक वेळेला त्याच्याबद्दल काही ना काहीतरी मी सहन केलंच, पण आता मात्र नाही. इकडे सकाळी सकाळी गोपाळ दिग्रसकरांच्या वाड्यात आलेला असतो. तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, आला आला, प्रियकर भेटायला आला. तेव्हा मात्र अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई पुरे, काय चाललंय तुझं? अगं तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा लगेच इंदू बोलते, मोठ्या बाई मी तुम्हाला किती वेळा सांगू, गोपाळचे आणि माझे काहीही संबंध नाहीत, तुम्ही प्लीज असा विचार सुद्धा करू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अच्छा गोपाळचे आणि तुझे काहीही संबंध नाहीत? अगं मग हा मुलगा दिग्रसकरांच्या वाड्यात पाऊल सुद्धा ठेवत नाही, तो सारखा सारखा इथे का येतो? हे बघ हे इंदू, माझ्या मुलाला जर का फसवत असशील ना तर मी तुला माफ करणार नाही.
तू कितीही प्रयत्न कर माझ्या मुलाला फसवण्याचे, तरी सुद्धा मी तुला त्याला फसवू देणार नाही म्हणजे नाही. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, बस झालं वहिनी, काय चाललंय तुमचं? अहो मला मान्य आहे तिच्याकडून चूक झाली, पण तुम्ही समजून घेतलं तर बरं होईल ना. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई मी तुला स्वतः सांगितलंय या गोष्टींमध्ये तू नको पडूस, तरी सुद्धा तुझं तेच. खरं सांगायचं तर तू असं का वागतेस तेच कळत नाही मला. आई प्लीज हे सर्व आत्ताच्या आत्ता थांबव. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, का का थांबू? मुळात तुझं जे वागणं चालू आहे ते चुकीचं नाही का? मुळात मला तर तुझं वागणंच पटत नाही. तुझा एवढा मला राग आलाय की मी सांगूच शकत नाही. आता तर मला काही ना काहीतरी नक्की निर्णय घ्यावाच लागेल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र गोपाळ मोठ्या बाईंना बोलतो, मोठ्या बाई खरं सांगू का, इंदूचं आणि माझं एकमेकांवरती प्रेम होतं, पण आता नाही आहे. इंदूने ते संपवलं. मुळात इंदूशी लग्न मला करायचंच होतं, पण खरं सांगायचं तर आता सगळंच समाप्त झालंय आणि आता प्लीज हा विषय ताणू नका. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, ए तू गप्पा बस, अरे तू काय लायकीचं आहेस ना मला ते चांगलंच कळतंय. मुळात तुझी लायकी काय आहे ना ती मला समजून चुकली. प्लीज आत्ताच्या आता तू चालता पड इथून, आणि मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र इंदू खूपच चिडलेली असते. इंदू मोठ्याने बोलते, खरं सांगायचं तर गोपाळ तुझी लायकी नाहीये माझ्यासोबत उभं राहायची. गोपाळ मी तुला एक चांगला मित्र म्हणायचे, पण गोपाळ तू चांगला मित्र म्हणण्याच्या सुद्धा लायकीचा नाहीस. खरं सांगायचं तर गोपाळ तू एक नंबरचा खोटारडा आहेस. <clears throat> तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, मी खोटारडा आहे? खोटारडी तर तू आहेस इंदू, तू खोटेपणा केलास माझ्यासोबत. मुळात तू कसं वागलेस ते तुझं तुला विचार, माझं प्रेम नाकारलंस तू. इंदू मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा इंदू बोलते, मला माफ करण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. माझ्याशी नाही बोललास तरी मला काही एक फरक पडत नाही. आत्ताच्या आता इथून चालता पड. तेव्हा गोपाळ बोलतो, इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, तू ज्या घरात उभी आहेस ना ते घर माझं सुद्धा आहे. तेव्हा मात्र इंदू मोठ्याने बोलते, पुरे, कितीही काही झालं तरी या घरची मी सून आहे, आणि जे घर तू तुझं तुझं करतोयस ना ते घर माझ्या नावावरती आहे, विसरू नकोस. गोपाळ आजपर्यंत मी हे कोणाला कधीच काही बोलले नाही, पण जर का तू माझ्या चारित्र्यावरती असे शिंतोडे उडवत असशील तर मला तुझी मैत्री तर नकोच, पण खरं सांगायचं तर तुझं मुस्काट फोडावंसं वाटतंय.
गोपाळ, खरं तर तुझी लायकीच नव्हती माझ्याशी लग्न करायची, म्हणून तर तुझं आणि माझं लग्न झालं नाही. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे, आता हा विषय इथल्या इथे संपला. मुळात मला या विषयावर आता काही एक बोलायचं नाही. हा विषय आता इथल्या इथे थांबला पाहिजे, नाहीतर नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो आणि त्याला खूपच राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वादच घालायचा नाही. मुळात हा विषयच मला नको आहे. आणि खरं सांगायचं तर गोपाळ खूपच चिडचिड करत असतो. तो म्हणत असतो, पुरे झालं, काही झालं तरी सुद्धा मी या विषयावर आता बोलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळ स्वतःशीच म्हणतो, खरं सांगायचं तर आता या गोष्टी इथल्या इथे थांबल्या पाहिजेत. जोपर्यंत या गोष्टी इथल्या इथे थांबत नाही तोपर्यंत मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र गोपाळला खूपच राग आलेला असतो आणि गोपाळ शेवटी इंदूला मोठ्याने बोलतो, इंदू, स्वतःला खूपच शाणी समजतेस, पण तुझी लायकी नाहीये माझ्या समोर उभं राहायची. एक गोष्ट लक्षात ठेव इंदू, एक ना एक दिवस तू तोंडघशी आपटशील. तेव्हा लगेच अधोक्षज म्हणतो, गोपाळ दादा निघ, इंदू काही तोंडघशी वगैरे आपटत नाही. आणि खरं सांगायचं तर इंदू सोबत मी आहे, त्यामुळे तुम्हाला माझ्या बाबतीत हा निर्णय घ्यायची गरजच नाही, प्लीज आता निघ. तेव्हा लगेच अधोक्षज स्वतः गोपाला घराबाहेर काढतो. तेव्हा मात्र सगळेजण अधूकडे बघतच राहतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मूर्ख गोपाला घराबाहेर काढून इंदू आणि अधोक्षजने योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.